या या. या. या या इकडे.
नमस्कार.
शून्य शिक्षकी शाळा, त्याच्यामध्ये शाळा वाचवा शिक्षण वाचवा असा जो विषय आहे, त्याच्यामध्ये जो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या संदर्भात आवाज उठवण्यासाठी संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये शून्य शिक्षकी शाळा या मंच निर्माण झाला. त्या मंचाच्या माध्यमातून आपल्याकडे आलेले पाटोळे, टेंबुलकर आणि सतीश कदम, हे पाटोळे, सतीश कदम हे पाटोळे आले आणि सतीश कदम हे आलेले आहेत. हे लोक जे फिरतायत, हे लोक आपल्या खिशातला पैसा खर्च करून फिरतायत, कारण हा जो मंच निर्माण झाला या मंचासाठी कुठल्या खिशातील पैसे तळमळीने खर्च करतायत आणि म्हणून त्यांचा आपण या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करूया आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गवाणे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ पण निमंत्रण दिल्याची फार मोठी 400-500 लोकांना आम्ही निमंत्रण दिलं पोच आणि त्याची पोच आम्ही घेतलेली असायची. यांनी ती धडपड करून हे केलेलं आहे. तेव्हा आपण आलात, आपल्याला पुढे जायचं आहे, तेव्हा माझा हा विषय चालूच राहील. तर तोपर्यंत आपण आपलं मनोगत आणि आपल्या मंचाचा उद्देश सांगावा असं मी पाटोळे सरांना विनंती करतो.
या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वांची नावं घेत नाही, कृपया वेळ आपल्याकडे पण कमी आहे. प्रत्येक हायस्कूलला आम्ही आता सध्या भेट देत आहोत, परंतु जो उद्दिष्ट आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी केलेला आहे की शाळा शिक्षण वाचवा, शाळा वाचवा, या दृष्टिकोनातून सिंधुदुर्गामध्ये एक मंच तयार झालेला आहे आणि वेतुरेकर सर म्हणून याचे अध्यक्ष आहेत आणि प्रत्येक तालुक्यामधून समन्वयक समिती याची निर्मिती केलेली आहे आणि याची जबाबदारी आपल्या तालुक्यातील सर्व काही जे हायस्कूल आहेत, तसेच शिक्षणप्रेमी आहेत, ग्रामस्थ आहेत, पालक आहेत, त्यांच्यावरती संपूर्ण ही जबाबदारी दिलेली आहे. त्या जबाबदारीच्या दृष्टिकोनातून आम्ही इथपर्यंत आज पोहोचलेलो आहोत की आपण सर्वांनी या मध्ये सहभागी होऊन, या उठावामध्ये सहभागी होऊन नियोजन कोणत्या प्रकारे करता येईल या दृष्टिकोनातून आता प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. प्रत्येकाला माहीत आहे की बाबा कायदा कोणता आहे आणि काय चाललेलं आहे आणि आता कोणत्या प्रकारे आपण कोणती वाटचाल या ठिकाणी केली पाहिजे या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त प्रयत्न केले पाहिजे. मगाशी आम्ही बाहेर होतो आणि आपले साहेब आता या ठिकाणी सांगत होते, थोडं ऐकत होतो की आम्ही जे सांगणार होतो ते पूर्वीच साहेबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे.
आम्ही 5 तारीखचा जो महामोर्चा असणार आहे त्या महामोर्चाचं नियोजन करत आहोत आणि या महामोर्चाच्या नियोजनामध्ये आपल्याला देवगड तालुक्यामध्ये सध्या बाधित असलेली जी हायस्कूल आहे ती म्हणजे एक आरे हायस्कूल आहे, कोवळे हायस्कूल आहे, तसंच आपल्याला साळशी हायस्कूल आहे, आपलं टेंबवले हायस्कूल आणि हे आपलं हायस्कूल आहे गव्हाणे.
टेंबवली.
अशी 5 हायस्कूल आहेत की शून्य शिक्षकी शाळा झालेली आहे. आम्ही शासनाकडे एकच मागणी करत आहोत की जोपर्यंत मुलं शून्य होत नाही तोपर्यंत शाळा बंद होऊ नये. या दृष्टिकोनातून आपले प्रयत्न असतील की त्यांचा जर निकष असेल की बाबा 20 मुलं पाहिजेत आणि एक शिक्षक असेल तर ते आपल्याला धोरण ह्या ग्रामीण भागामध्ये चालणार नाही. अशा प्रकारचा उठाव आपण सर्वजण मिळून, म्हणजे प्रत्येकाचा त्यामध्ये हिस्सा आहे, आम्ही कोणी नाही आणि आपण सर्वजण मिळून हे करत आहोत. आता या ठिकाणी आपण मगाशीच साहेबांनी विषय मांडला की काय सांगत होतो आपण, ते महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गोरगरिबांची मुलं कुठे शिकणार आणि शिकणार कशी, याच्यासाठीची आपली जी हायस्कूल होती यांचं ओपनिंग या ठिकाणी झालेलं होतं. आणि आपल्या पूर्वीच्या पिढीने हे जे हायस्कूलसाठी जमिनी असतील, इमारती असतील, या स्वकष्टातून निर्माण केलेल्या आहेत, त्याची जाणीव पूर्ण गावाला सगळ्या म्हणजे या पंचकृषीला आहे, गावातील तुम्हाला सगळ्याची माहिती आहे आणि कोणत्या प्रकारे हायस्कूल आपली निर्माण करून कशा प्रकारे त्या काळातील विना अनुदानात असतील हायस्कूल चालवलेले आहे. या सरकारने जो काय आज GR घेतलेला आहे किंवा शाळा बंद करणे हा मुळात चुकीचा निर्णय आहे आणि या निर्णयासाठी आपण सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. आणि त्या निमित्ताने आपण 5 जानेवारीला जो आपला महामोर्चा होणार आहे त्या मोर्चासाठी गावातून, प्रत्येक गावातून मला वाटतं सरपंचांनी याची दखल पण घेतली पाहिजे की आपल्या गावातून ग्रामसभेमध्ये त्याचे ठराव घेतले पाहिजेत की बाबा हे जे काही शासनाने चालवलेलं आहे धोरण आहे शासनाचं, ते धोरण कुठेतरी थांबलं पाहिजे. या दृष्टिकोनातून प्रत्येक ग्रामसभेमध्ये ठराव घेतले पाहिजेत. त्यानंतर आपण जे लोक या ठिकाणावरून 5 जानेवारीला आपण बाहेर पडणार आहोत यासाठी योग्य नियोजन केलं पाहिजे आणि प्रत्येक गावातून कमीत कमी साधारणतः 50च्या वरती तरी पालक मुलं असतील, पालक असतील यांनी आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे असं मला या निमित्ताने वाटतं. आम्ही आमच्या गावामध्ये साधारणतः 200 लोकांना आवाहन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे गाड्यासुद्धा ठरवलेल्या आहेत. सकाळी लोकांना अल्पोहार देणार, त्यानंतर पाण्याची व्यवस्था आणि जाताना त्यांना एक छोटासा टिफिन, म्हणजे आपण आता कंटेनरमध्ये जो राईस दिला जातो तो राईस त्याप्रमाणे आम्ही देण्याचा या ठिकाणी ठरवलेला आहे. काही ठिकाणी थोडा पैशाची कमतरता पडते, त्या माध्यमातून आम्ही ग्रामस्थांना, माजी विद्यार्थ्यांना, शिक्षणप्रेमींना अशांना आम्ही विनंती केली की तुम्ही यथाशक्ती थोडाफार पैसा आपण आपल्या खिशामध्ये असू तरी तो जमा करावा शाळेमध्ये आणि अशा माध्यमातून आम्ही पुढे चाललेलो आहोत. तसं आपणही करावं आणि या देवगड तालुक्यामधून आपण जास्तीत जास्त लोकांनी बाहेर पडण्याची म्हणजे पडावं अशी मी विनंती आपल्याला या निमित्ताने करत आहे.
आणि बाकीच्या गोष्टी साहेब सांगतच आहेत तुम्हाला, त्याप्रमाणे होतीलच एवढं सांगतो, या ठिकाणी थांबतो. 2 मिनिटं बोलण्याची या ठिकाणी मला संधी दिली त्याबद्दल मी आपल्या या हायस्कूलचा आणि गावातील सर्व ग्रामस्थांचा, पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा या ठिकाणी ऋणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
ठीक आहे, आता सध्या सगळीच परिस्थिती अशी आहे की म्हणजे लोकांपर्यंत हा विषय म्हणावा तसा पोचलेला नाही. तर आजची उपस्थिती इकडची किंवा प्रत्येक गावात आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरतो, आम्ही स्वतःच्या गावात पण परिस्थितीच आहे. लोकांना ह्या विषयाचं गांभीर्य अजून लक्षात आलं. पण तुम्ही जी उपस्थित लोक आहात त्यांना मी विनंती करतो, तुम्ही आमच्या लोकांना हा विषय जरा समजून सांगा. कारण शिक्षण म्हणजे मला वाटतं ही एवढी जी वास्तू या ठिकाणी उभी केली, ही संस्था उभी केली, त्यामुळे ज्येष्ठ दिसतात आपले अध्यक्ष, तर त्यांना इतिहास जरा माहिती असेल, हे उभं करतो काय त्याच्यात त्यांनी हाल अपेष्टा सहन केल्या असतील. असं असताना ही कुठेतरी हे टिकलं पाहिजे. आणि शासनाचा आम्हाला आमची विनंती शासनाकडे आहे की तुम्ही जो काही निकष लावताय तुम्ही ग्रामीण भागात जरा वेगळे निकष लावा आणि शहरी भागात हे निकष ठीक आहे, शहरात मुलं खूप आहेत, पण आपल्या ग्रामीण भागात शक्य नाही. किंवा आता आमचं आता पाटोळे साहेब बोलले आऱ्याचं एकदा आमच्या किंजवड्याचं उदाहरण सांगायचं झालं तर आरणी किंजवडे हे पूर्वी एकच शाळा होती, म्हणजे एकच आमचं हायस्कूल होतं किंजवड्यातलं. आऱ्याच्या लोकांनी त्यावेळी ती संस्था उभी केली, तिथे बरेचसे बॅचेस निघून गेले, आज तिथली पटसंख्या खूप कमी झाली आहे. पण ती शाळा आऱ्याची शाळा बंद झाली तर मला वाटतं जी आज त्याच्या शाळेच्या 50 एक मुलं असतील त्यातली पुढे शिक्षण घ्यायचं म्हटलं तर मला वाटतं त्यातली 30 मुलं पुढे शिक्षण घेऊ शकतात. कारण काय होतं, एक तर येण्या जाण्याचा प्रवास किंवा शेवटी ज्या काही आपल्या बहिणी भावाच्या मुली आहेत त्या रस्त्याने चालत जाताना सध्याची असलेली समाजात भयानक परिस्थिती, पण त्यामुळे त्याही मुली कदाचित त्या शिक्षण भविष्यात म्हणजे आपला प्रवास उलटा सुरू होतोय की काय, म्हणजे अशी जरा भीती वाटते. त्यामुळे ह्या सगळ्या सारासार विचार केल्यानंतर आपलं जे काय पाटील साहेब बोलल्याप्रमाणे शासनाला आमची विनंती आहे की तुम्ही एक शिक्षक असेल, एक मूल असेपर्यंत तुम्ही शाळा चालू ठेवा. कारण बाहेरच्या देशात आपण बघितलो व्हॉट्सअप किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जपानमध्ये एका मुलासाठी एक शाळा सुरू ठेवली, एक ट्रेन सुरू ठेवली जाते. आणि म्हणजे हा दुसरा खर्च म्हणजे हा खर्चाचा विषय आहे, म्हणजे जे बाहेरचे देश एवढं शिक्षणासाठी महत्त्व देऊ शकतात तर आपण का देऊ नये, एवढी आमची कळकळीची सरकारकडे विनंती आहे. आणि असं असताना नियोजनाच्या बाबतीत म्हटलं तर खरोखरच सरांनी सांगितलं की याच्यात कोणाचाही म्हणजे ही सगळी मंडळी बसली आहे ती स्वतःच्या खिशातला खर्च करून आम्ही फिरतोय किंवा आमची त्यामध्ये तळमळ आहे की सामान्य सामान्य मुलगा शिक्षणापासून आपल्या जिल्ह्यातला तालुक्यातला वंचित राहता कामा नये आणि सगळी म्हणजे स्वतःच्या खिशातले पैसे आम्ही फिरतोय. पण आता यांनी पाटोळे साहेबांनी आऱ्याचं नियोजन मी खरोखर बघितलं तर आऱ्यात मला वाटतं तालुक्यात आऱ्याचा नंबर आपल्या म्हणजे ह्या सगळ्या नियोजनात आऱ्या 100% माझ्या किंजवडेपेक्षा आरा पुढे असेल. कारण आऱ्याचं नियोजन त्यांनी 200 का ते 500 जरी लोक म्हटली आणि इथे ते नेऊ शकतात, एवढं त्यांची एक आणि सगळं नियोजन आहे तसं. पण त्याने 200 सांगितले, मला वाटत नाही ते 200 100% वर असतील आऱ्यामध्ये. बाकी 200 सांगितले 100-200 वर लोक ते नेऊ शकतात. आणि त्या लोकांनी अगदी परवाच बोलता बोलता आम्ही त्यांनी यादी दाखवली, म्हणजे सहज सगळे ग्रुपवर मेसेज टाकला, त्यांच्या मुंबईच्या लोकांनी बाबा आम्हाला उपस्थित राहता येत नाही, आम्ही 1000 रुपये घ्या, म्हणजे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. म्हणजे असं प्रत्येक ठिकाणी झालं तर ते आराचा कदाचित त्यांचं ते नियोजन होऊ शकतं आणि त्या गाड्यांची व्यवस्था आता थोडंसं हाई ह्या इथली भाग भौगोलिक परिस्थिती मला माहित नाही आहे, पण आपले सरपंच साहेब किंवा आमचे सगळे दोन्ही मित्र या ठिकाणी आहेत व्यावसायिक, पण हे ही लोक गाड्यांची व्यवस्था करू शकतील, पण एकामेकाच्या साहेब जास्तीत जास्त लोक आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. हा काय मोर्चा आपल्याला सरकारच्या विरोधात ठीक आहे, सरकारच्या धोरणाबद्दल आहे सरकार, हा तेवढा तोच विषय आपण घेतलेला आहे.
सरकारच्या धोरणाबद्दल आहे,
म्हणजे काय सरकारच्या कुठे विरोधात आम्ही आहोत असा काही विषय नाही, तेवढं एक धोरण शैक्षणिक धोरण सरकारने बदलावं याच विषयामुळे आपण मला अपेक्षा आहे की तालुक्यातून आऱ्यातली लोक जर 200 जाऊ शकतात तर हे 5 गावाचं हायस्कूल आहे, तर तुमच्याकडनंही पाटील साहेब बोलले की 50 लोक नको, तुमच्याकडून 200-300 लोक येऊ दे, म्हणून जरा तुम्ही सहकार्य करा. मी त्या माझी एरिया करा, म्हणजे 100 क्रॉस प्रत्येकाने टार्गेट ठेवूया आणि उद्याचा मोर्चा 5 तारीखचा आपण सक्सेस करूया एवढं त्या ठिकाणी सांगतो. त्या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी दिला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद टेंबुलकर सर. सतीश कदम. ह्याचाच विचार करत होतो की याचं पुढे जाणं, नेतृत्व करणं हे कोण आहे, आणि ते जेव्हा आले त्यावेळी मी त्यांच्याशी बोलणं झालं, आम्ही बोललो, त्यांनी एक छोटासा बाईटही त्यावेळी माझा घेतला, माझं काय दोन शब्द त्यांनी ऐकलं, त्यामुळे सर टाक, आणि मग ही सुरू झाली. त्यामुळे आमच्या गव्हाणे पंचकृषीला मार्गदर्शक हे या गोष्टीला सतीश कदम आहे, त्यामुळे त्यांचे मी पहिल्यांदा आभार मानतो आणि त्यांनी आपले विचार थोडक्यात मांडावे त्याला विनंती.
Thank you. सध्याची जी परिस्थिती आपले पाटील साहेब आणि टेंबुलकर साहेब बोललेच आणि आपले तळेकर साहेब पण तुम्हाला आता अध्यक्ष आहेत, ते चेअरमन आहेत, सगळं चांगल्या मार्गदर्शन मिळत आहे. पण भविष्यात जर ह्या शाळा बंद झाल्या, आता तर ही पिढी आहेच, आता एखाद्या मुलगा म्हणेल किंवा मुली म्हणेल माझे पप्पा तिकडे घालणार तर त्या शाळेत पाठवली, माझी गाडी आहे, सगळं ठीक आहे. भविष्यात हे हायस्कूल आहे, त्याच्यानंतर ज्या प्राथमिक शाळा पण आहेत त्यांच्या त्या ह्या काहीतरी देवगड तालुक्यातल्या आमच्या 5 शाळा आहेत हायस्कूल आणि जिल्ह्यावरती 33 आहेत आणि 91 प्राथमिक दर्जाची शाळा, म्हणजे ही पूर्ण कीड खाली लागलेली आहे. भविष्यात आपली जी सगळी ग्रामीण भाग आहे तो काही 5 वर्षांनी 10 वर्षांनी पूर्ण मागास दिसेल. ही खूप मोठी खंत आहे. पुढील पिढी त्या त्या गावामध्ये निर्माण होणार आहे. मग बालवाडीपर्यंत तो आता विषय येऊन ठेपलेला आहे. मग जर आपण बालवाडीचा विद्यार्थी पण कुठे पाठवणार, 4-5 किलोमीटरवर, 10-15 किलोमीटरवर, ही भविष्यातली पिढी आहे, या पिढीची प्रसंग आहे. अशामुळे आज आपण शेवट आणि पहिलं असा हा मोर्चा महामोर्चा झाला नाही तर आमचा पुढचा महामोर्चा होणं खूप कठीण वाटतं. एवढे सांगून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आता अवस्था अशी आहे की ह्या शाळा बंद पडल्या तर आमच्याकडे शेतमजूर निर्माण होतील, घरकाम करणाऱ्या महिला निर्माण होतील.
आणि ह्या महिलांची अवस्था अशी होईल की आज आपल्या आईबापाकडे जे खात आहेत त्याच्यापेक्षा हालाकीची अवस्था पुढे जाणारा तो सुद्धा जो मुलगा आहे तो आम्हाला शिकवायला मिळणारच नाही आणि अशी अवस्था निर्माण होईल. हे मी यावेळी सांगत होतो की आता या शासनाच्या धोरणामुळे जो उद्देश होता शिक्षणाचा, सर्वांगीण विकास, तो थांबणार आणि हे आमचे मोलमजुरी करणारे तरुण निर्माण होतील भविष्यात. आणि ही फार मोठी खंत आणि दुःख आहे की जी पहिली अवस्था होती स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ती पुन्हा येते की काय अशी भीती वाटते, हे या ठिकाणी मी सांगत होतो. म्हणून ही अवस्था. नाही तर मला सांगा, मराठी शाळा आम्ही लहान असताना दोन दोन अडीच अडीचशे मुलं असायची, बरोबर ना? बसायला जागा वर्गात नसायची. हे का होतं की कुटुंब तिकडे मुंबईमध्ये खोल्या नव्हता किंवा नोकरीला जाणाऱ्या संख्या कमी होती. कुटुंबातील कोणतरी एक नोकरीला जायचा आणि बाकीचे इथे असायचे, त्यांचं कुटुंब इथे असायचं. एवढंच काय की मुंबईला नोकरी जाणाऱ्यांचं कुटुंब गावात असायचं, त्याची मुलं इथे शिकायची.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा.